मंडळी, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून प्रसिद्धी झोतात आलेला ओंकार राऊत याचे आजोबा सुद्धा प्रसिद्ध मराठी अभिनेते होते. आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत ओंकार देखील मनोरंजन सृष्टीत आला. अभिनेते राजा मयेकर हे ओंकार राऊतचे आजोबा आहेत. राजा मयेकर यांची मुलगी म्हणजे ओंकार राऊतची आई होय. राजा मयेकर यांनी मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. शाहीर साबळे यांच्यासोबत त्यांनी सुरुवातीला लोकनाट्यातून काम करण्यास सुरुवात केली. मालवणी पात्रासाठी राजा मयेकर यांचेच नाव त्यांनी सुचवले. त्यांनी आई पाहिजे, धमाल, बाबल्या गणप्याची अर्धांगिनी, दिल की बाजी अशा चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. राजा मयेकर यांचं 2020 रोजी वयाच्या 90व्या वर्षी निधन झालं. राजा मयेकर हयातीत असताना ओंकार राऊतने अभिनय क्षेत्रात आपला जम बसवला. टाइमपास या चित्रपटातून त्यांनी मोठ्या पडद्यावर पाऊल टाकलं. यानंतर फुलपाखरू, फ्रेशर या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. सध्या तो महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करतोय.